हे बघा आमच्याकडे ही चिमणी, <laughs> ही शोची आहे का ओरिजिनल आहे?
ओरिजिनल आहे ती शोची.
पण रॉकेल भेटत नाही ना आता.
हा म्हणून.
तेल पण भरू शकतो आपण तिच्यात, तेलाने पण भरू शकतो.
हो बरोबर.
तर मी आलोय तर रात्रीचं बाहेर फिरायला, घरापासून थोड्या अंतरावर हा एक चौक आहे, त्याला चिंतामणी चौक म्हणतात. आणि इथे बस वगैरे पण थांबतात. इथून बाकीच्या ठिकाणी जायला बस अवेलेबल असते. चौक. तर नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजले 6:30. मी उठलो, अजून बाहेर अंधारच आहे आणि बाहेर दाखवतो मी तुम्हाला. हे बघा अंधार आहे, थोडं थोडं उजेड पडायला लागलं. अजून कोणीच उठलं नाही घरात. आरुष नाईट करून येतो, त्यानं मॅगी वगैरे करून तो झोपून गेला खाऊन. आणि कॅमेराचं थोडं प्रॉब्लेम आहे का, ट्यूबलाईट का बरं लागत नाही, लागली. आणि आता मी सकाळी उठल्यावर थोडी एक्सरसाइज करतो. काय एक्सरसाइज करतो आणि त्याच्यानंतर माझ्याकडे एक सिक्रेट आहे उठताना पूर्ण दिवस हॅपी एन्जॉयबल जाण्यासाठी, तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. दुसरी गोष्ट की मी उठल्यावर काय ड्रिंक घेतो, म्हणजे चहाच्या ऐवजी चहाचाच प्रकार आहे पण काय घेतो ते मी तुम्हाला दाखवतो. आमचं घर छोटं असल्यामुळे, 1 BHK असल्यामुळे सामान प्रॉपरली नाही आहे, तरी इथे ती वस्तू आहे, तिला शोधावी लागते रोज. ही बघा, इथून एक वस्तू काढावी लागते, ती इथे ठेवावी लागते. एक पातेली घ्यावी लागते, पातेलीमध्ये पाणी टाकावं लागतं. हे पातेलीत टाकलं थोडं पाणी. आता याला गॅसवर पेटवावं लागतं. आता मोबाईल कसा धरू आणि गॅस कसा पेटवू ते समजत नाही, पण तरी पण ट्राय करतो.
有人。
झाला गॅस, thank you. हे पाणी ठेवलं इथे. आता हे पिशवी सोडायची हिला. फार अवघड जातं हो एकाच व्यक्तीला शूट करणं आणि ब्लॉग बनवणं. समजले तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा की मी काय टाकलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायची थोडी चहा पावडर, एवढीशीच टाकायची छोटीशी. याला थोडा वेळ उकळू द्यायचं आहे, थोडं लो फ्लेम करायचे. तोपर्यंत एक कप काढून घ्यायचा, गाळणी घेऊन घ्यायची चहाची.
समजले का कुठला चहा बनवला मी? तर हा आहे गुळाचा चहा, जो शरीराला डिटॉक्सिफाय करतो. आपल्याला फॉस्फरस मिळतो याच्यामधून, कॅल्शियम मिळतो, बऱ्याच काही असे इन्ग्रेडियंट्स असतात याच्यामध्ये की जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. <laughs> मित्रांनो, द्रोणाने शाळेची तयारी केली आणि शाळेला सुट्टीचा मेसेज आला. <laughs> पोपट
असे काय करता?
पोपट होऊन गेला. पुण्यात अतिवृष्टीमुळे शाळांना सुट्टी. मेसेज आला का ग?
कुठे अतिवृष्टी आहे का बरं?
का मैत्रिणीचा फोन आला?
काय विद्यालय शाळेत पुण्यावाले चांगले दिसतात ना हुशार.
म्हणजे अजून पाऊस पडला नाही, पण गुगल सांगते की अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे, म्हणून शाळांना सुट्टी. बिचारीने ड्रेस घातला, टिफिन तयार झाला, बस 7:55ला निघणारच होती, तिच्या 8ला बस येते. आणि बस मी बी उठलोच होतो, मी सकाळी 4ला उठलो, परत झोपून गेलो. तर सकाळी आता गुळाचा चहा पिऊन आज आता उठलो बाबा. नो आ ते मायला या पोरीच्या हिला इतक्या मैत्रिणी आहेत शाळेत. एका मैत्रिणीचा फोन आला, कोणाचा आला होता का?
राज.
प्राची म्हणून. आणि मला एक बी मैत्रीण नाही अजून पुण्यात येऊन. याचं काय बदनसीबी आहे मी. <laughs>
असं काय करताय पप्पा तुम्ही?
हा जो नळ असतो ना, हा पिण्याचा नळ आहे, पिण्याचं पाणी येतं इथे कॉर्पोरेशनचं. हा बोरिंगचा नळ असतो आणि हा एक्स्ट्रा जी टँक असते, म्हणजे वरची जी मेन टँक आहे तिथं जर पाणी संपलं तर ही एक्स्ट्रा टँकचा नळ असतो हा. आता हे पाणी भरून भरून इथे माठात टाकावं लागतं.
माठ धुवून टाका पप्पा तुम्ही.
धुतला ना का काल?
काल कुठे माठ होता?
मग मी काल माठ धुवून पाणी भरलं. पाणी कॉर्पोरेशनचं खूप छान येतं, प्यायला पण असतं, फिल्टर पाणी असतं.
किडे कुठून येत घरात?
तर मित्रांनो, तुम्हाला कधी टकलं कधी केस माझ्या डोक्यावर दिसतात ना? दिसतात का नाही?
ओ पप्पा,
ए थांब ना का, ब्लॉग आहे ना, marathi vlog.
अरे माझे,
अरे तुझं काय दाखवायचं त्याच्यात?
अरे 2 मिनिटं फक्त.
हा तू बोल ना मग, सोड ना तू.
माझे काय यार पप्पा यार,
या पोरीला कुठल्याही गोष्टीची शरम वाटते. रिअलिस्टिक राहायचं माणसाने जीवनात, फेक नॅरोनी तयार करायचा, तो कधी बी धोकेदायक राहतो.
फेक कळलं का गाईस तुम्हाला?
तर हे असं वीग असतं, सोपं असतं याला लावणं. हे आजा सनम. कोणाकोणाला असं वाटतं की डबल रोल आहे, आम्ही काही जुळे भाऊ आहेत असं वाटतं कोणाला? एक मिनटं व्हिडिओ बंद करा. आता बघा, मी आहे, मी कोण आहे का YP Patil. आणि योगेश पाटीलला जर बघायचं असेल तर थोडं होल्ड करा, मी तुम्हाला योगेश पाटलांना भेटवतो. आम्ही जुळे भाऊ आहेत, मी मोठा भाऊ, तो माझा लहान भाऊ Yogesh patil. समजलं का? थोडं वेट करा, होल्ड करा.
लहान भाऊ पण योगेश.
तू काय बोलते मला सांग ना. तू बघितलं का? मी आहे Yogesh patil, ते होते YP star. <laughs> दोघांमधला फरक समजलं का? आमच्या घरात एक शहाणी होती, ती आता थोडी नरम पडली, आता दुसरी शहाणी तयार झाली. असे येत जात काहीच नाही, पण ऐकून घ्यायचं नाही, हा त्यांचा मोठा निर्धार आहे. आपल्या शहाण्या व्यक्तीला लबाड व्यक्ती दाबून मारतो, त्याच्यामुळे ऐकून घ्यावं लागतं. लबाड व्यक्तीचं <laughs> हमेशा जगाचा नियम आहे, जो लबाड असतो ना तो चांगल्यावर कधी पण मात करतो, तो चांगल्याला दाबूनच मारतो. तुम्हाला दाखवतो मी ते कसे अभ्यास करते ना, आता फोनवर बोलते ती.
म्हणजे संध्याकाळी 5-6 वाजता.
मी 5:30ला येते ना, 7 एक वाजेपर्यंत करू.
कारण आहे ना,
आणि सामान ठेवायला जागाच नाही. आत्ता तर हा रूम तर आत्ता पूर्ण भरलेला होता, इथे जागा सुद्धा नव्हती, अजून सुद्धा जागा नाही तिथे. हे बघा इकडे सर्व हे
माझे बाबा vlog करताय.
काय करताय?
खोके खाके ठेवलेले आहेत,
vlog.
ओ अच्छा,
हा पसारा पडलेला आहे.
बाबा,
हा
बघेल मी आता.
तुमची एक अजून फॅन श्रुती परदेशी.
कोण आहे? हा बोल का बेटा.
काही नाही.
काय नाही, काय करते, करमत का तुला?
हो, करमत पण द्रोणाली गेल्यामुळे शाळेत काही नाही.
नाही का?
ते असते ना तर मजा यायची, असं म्हणजे मस्ती करायचो आम्ही. आता काहीच नाही.
खौफ था अपना,
बरोबर.
खौफ खौफ था अपना स्कूल में.
<laughs> इथे बी अतिशय पानसटपणा करते ते या शाळेत, तिच्या मैत्रिणी सांगत होत्या मला.
क्या? हो का? हो का?
<laughs> पानसट मुलगी आहे म्हणे तुमची, एक नंबर.
हो का?
हो ना.
चला, झालं फॅन फॉलोइंग होऊन गेली.
ही होती श्रुती, जळगाववरून, द्रोणालीची फ्रेंड.
ठीक आहे, मग होऊन गेला फॅन फॉलोइंग.
हो, तर असं आहे. तर सामान पूर्ण बिखरून पडलेलं आहे. मॅडम इथे ताई आहे ना, इथे बरण्या लावतायत. इथे बघा हा सर्व कारभार. इथे अजून हे बरण्या, डाळी, साडी, जिरं, मीठ, आलं, कोथिंबीर. इथे पण फुल भरलेलं आहे, इकडे पण फुल भरलं आहे, इथे पण फुल भरलं आहे खाली. कारण हे मॉडर्न नाही आहे, हे जुनं कंस्ट्रक्शन आहे ना. आणि इकडे टॉयलेट बाथरूम आहे. हा टॉयलेट बाथरूम, हा अटॅच टॉयलेट बाथरूम राहतो इकडे.
तर हा किचन एवढंच आहे, छोटंसंच आहे, त्याच्यात पण वॉशिंग मशीन ठेवलं आहे, कारण वॉशिंग मशीन ठेवायला जागाच नव्हती. इकडे वरती सामान ठेवलेलं आहे. हा बघा इथे ही पाण्याची टाकी, एक्स्ट्रा पाण्याची टाकी इकडे, तिथे पण सामान ठेवलेलं आहे. हा पूर्ण वरती सामान ठेवलेलं आहे, असं हा असं सामान पूर्ण ठेवलेलं आहे. आणि माझं यूट्यूब स्टुडिओ तर अजून काही डेव्हलपच म्हणजे त्याला जागाच नाही. या रूममध्ये करतो मी थोडेफार व्हिडिओ. हे बघा इकडे ग्रीन पडदा वगैरे, इकडे इकडे हा टेबल ठेवला, PC लावायचं तर बाकी अजून कम्प्युटर लावलेलं नाही. सर्व अडचण अडचण आहे. इकडे एक विंडो आहे, इकडे सर्व कोट्या काट्या. अजून बी म्हणजे एक महिन्याच्या वर होऊन गेलं तरी सामान सेट होत नाही. आम्हाला रूम बदलवायचा आहे, परंतु रूम भेटत नाही आहे. आणि भेटतो बी तर मग 20,000 22,000 रुपये भाडं आहे, म्हणजे 2 BHKचं. आणि 2 BHKचं भाडं आपल्याला परवडणार नाही 20 ते 22,000 रुपये. मग आम्ही मग भेटतं 15-16 हजार रुपयामध्ये 2 BHK, पण ते एरिया थोडा लांब होतो. द्रोणाच्या स्कूलला एरिया लांब होतो.
नमस्ते गाईस. नमस्ते गाईस.
सोनू किंवा आरुषच्या, थांब ना का, आरुषच्या कंपनीचा जो डिस्टन्स आहे तो वाढून जातो.
नमस्ते गाईस. Okay okay sorry.
मग त्याच्यामुळे आम्ही ते थोडंसं टाळतोय. जोपर्यंत चांगला रूम भेटत नाही तोपर्यंत 2 BHK घ्यायचं आहे आणि नवीन कंस्ट्रक्शन पाहिजे तिथे, जुनं कंस्ट्रक्शन नको पाहिजे. असं सर्व ॲडजस्टमेंट चालू आहे. आता पावसाळा पण चालू आहे. बी पाणी आणि म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं पण पाणी, पाण्याचं कुठलाही ताण नाही. आणि पाणी भरा म्हणजे पिण्याचं पाण्याचा नळ येतो संध्याकाळी 7ला येऊन जातो तो नळ, 10 वाजेपर्यंत चालतो. मग आपलं मटका भरून घ्यायचा पाण्याचा, पिण्याचं पाण्याचा, आणि मग बोरिंगचं पाणी वापरायला वगैरे सकाळी बोरिंगची मोटर चालू होते, वरची बिल्डिंगवरची टाकी भरली जाते. पण इथे कसं असतं पुण्यामध्ये कोणीच कोणाशी बोलत नाही. आमच्या आता आमच्या फ्लोअरला म्हणजे हा बंगलोज आहे, बंगलोच्या वरती 3 फ्लॅट आणि वरती 3 फ्लॅट आहेत, असे 6 फ्लॅट आहेत आणि खाली घरमालक राहतात. पण इथे ना घरमालक खूप छान आहेत, आपले धुळ्या जळगावकडचेच आहेत. ते बोलवतात पण या बसायला वगैरे, असं एकदम खूप चांगलं नेचर आहे त्यांचं. पण इथे आमच्या फ्लोअरला कोणीच कोणाशी बोलत नाही, म्हणजे कोणी राहतं का नाही राहत हे पण समजत नाही. आणि 2 दरवाजे असतात, एक दरवाजा आहे हा बंदच राहतो कायम प्रत्येकाचाच, आणि हा एक दरवाजा असतो हा पण बंदच असतो, हा लोखंडी दरवाजा असतो. इथला लाईट उडून गेला आहे, एकदा बदलवला लाईट परंतु उडून गेला आहे. असं बंदच असतो दिवसभर. हा कोणीच कोणाला दिसत बी नाही, ना येताना दिसतं ना जाताना दिसतं, कोणीच कोणाला दिसत नाही, अशी सिच्युएशन असते. किचन वगैरे बी ठीक. कसं म्हटलं की पुण्याला आपण नवीन नवीन आलो आहे, आम्हाला पण माहीतगिरी नव्हती, थोडंसं आपल्याला माहीतगिरी होईपर्यंत कमी बजेटमध्ये 10-11 हजार रुपये जातात ना, तरी बजेटमध्ये 11,000 रुपये जातात ना, तर मग थोडंसं खिशाला जडच पडतं ते, म्हणजे वेस्ट पैसा असतो ना तो भाड्यामध्ये पैसा जाणं म्हणजे. पण आता माझं यूट्यूबचं काम पण जोरात चालू आहे, तर आम्हाला फ्लॅट घ्यायचाच एक चांगला पॉश फ्लॅट 2 BHK, पण लोकेशन मेन भेटायला पाहिजे आम्हाला. 15 लोकेशन कसं भेटायला पाहिजे, एकदम द्रोणाला पण जवळ पडेल आणि आरुषला पण जवळ पडेल. आता इथून द्रोणाची जी शाळा आहे ती 5 किलोमीटर आहे आणि आरुषचा जो जॉब आहे तो 11 किलोमीटर आहे, म्हणजे सेंटरला आहे.
मग चिखलीला आम्हाला भेटलं होतं एकदम पॉश घर, पण मग तिथून आरुषला 20-22 किलोमीटर पडत होता. Dronali School जवळ होती, पण मग आरुषला जास्त लांब पडत होतं, त्याच्यामुळे मग आम्ही घेतलं नाही आणि थोडं पोस्टपॉन केलं. आता आम्ही पावसाळा निघू देऊ, मग तेव्हा रूम चेंज करू. तर कसा वाटला आजचा आमचा ब्लॉग? जबरदस्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला पुण्याचा अजून बराच परिचय द्यायचा आहे, मी बाहेर दाखवलंच नाही अजून तुम्हाला बाहेरचं लोकेशन, पुण्यामध्ये काय काय आहे, कसं कसं रोड आहेत, कसे कसे काय काय डेव्हलपमेंट आहे पुण्यामध्ये आणि आपलं जळगावचा आणि पुण्याचा काय डिफरन्स आहे, या सर्व गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. बनून राहा माझ्यासोबत, असेच ब्लॉग बघत राहा, व्हिडिओला लाईक करत जा, कॉमेंट जरूर करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब बी करून घेत जा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.